राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवसंकल्प शिबिराची सुरुवात उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी इथं काल झाली. अजित पर्व दिशा विकासाची, पुरोगामी विचारांची अशी या शिबिराची टॅगलाईन आहे. शिबिरात राज्याची राजकीय सद्यस्थिती आणि वेध भविष्याचा, वाढते नागरीकरण आणि पक्ष बांधणीचं आव्हान, महिला सक्षमीकरणात राष्ट्रवादीचं योगदान, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि पक्ष बांधणी, कृषी क्षेत्राचं धोरण तसंच राज्याच्या विकासात आदिवासी समाजाचं महत्त्व आणि योगदान या विषयावर उपस्थितांनी आपली मतं मांडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्य नोंदणीची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आली. यामध्ये 10 प्राथमिक आणि एका क्रियाशील कार्यकर्त्याच्या नोंदणीचा समावेश होता. शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, खासदार, आमदार तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.